हर हर महादेव, जय शिवशंकर. आपण कोठूरच्या बाणेश्वर महादेव मंदिराचे दर्शन घेतले. तेथील प्रभू रामचंद्र यांनी त्या मायावी हरणाला मारण्यासाठी बाण काढल्याने तेथे बाणेश्वर महादेवाची स्थापना केली. तो इतिहास आणि त्या शिवलिंगाचे दर्शन दुसऱ्या शनिवारी आपण घेतले. तर आज तिसरा सोमवार, या सोमवारी आपण ते मायावी हरिण पुढे कुठे गेले आणि भगवान रामाने त्या मायावी हरणाचा वध करून त्याला त्या राक्षसी जीवनातून त्याची सुटका कशी केली आणि नांदूर मधमेश्वरला शिवलिंगाची स्थापना झाली, त्याच मंदिराच्या मस्तकावर त्या हरणाला स्थान दिले. त्या हेमाडपंथी मंदिराला मृगव्याधेश्वर महादेव मंदिर नाव कसे पडले याचा इतिहास आपण आज G मराठी न्यूजच्या माध्यमातून भगवान शिवाचे सेवेकरी प्रवीण घुमरे यांच्या सहकार्यातून जाणून घेत आहोत. हर हर महादेव.
पवित्रं स्नानं प्रारंभम्. ओम गोदावरी जमुना च गंगा च नर्मदा सिंधू च कावेरी हर गंगे नर्मदे हर. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम उमामहेश्वराभ्यायं नमः. ओम गौराय नमः. ओम गौरीशंकराभ्यायं नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः बंद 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 बंद. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. पवित्र श्रावण महिन्याचा औचित्य साधून आज तिसरा सोमवार G मराठी न्यूजच्या माध्यमातून आपण पोहोचलो आहे प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नांदूर मध्यमेश्वरच्या भूमीमध्ये. मंदिराचा इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा आहे. अतिशय सुंदर, अतिशय मनमोहक असं लिंग जे आपण सर्व बघत आहे. आपल्या समवेत आपल्या शेजारी बसलेले आहे ते या मंदिराचे नित्यनेम सेवा करणारे सेवेकरी गजानन महाराज. गजानन महाराज, या मंदिराला मृगव्याधेश्वर नाव का पडलं, आपण याची आख्यायिका आम्हाला सांगावी.
या मंदिराला मृगव्याधेश्वर मंदिर हे नाव ज्या वेळेस रामाने बाणेश्वर मंदिरापासून आणि नांदूर ज्या मृगव्याधेश्वर मंदिरापासून जो बाण मारलेला होता, या ठिकाणी हरणाला जो बाण लागला होता, बाण लागल्यानंतर या हरणाला इथं जखम झाली होती, म्हणजे व्याधी झाली होती. व्याधी झाल्यानंतर या हरण यापुढे इथून पुढे मार्गस्थ झाले आणि त्यानंतर या नांदूर गावाला या मंदिराला मृगव्याधेश्वर मंदिर या नावाने उल्लेखले जात आहे.
हा इतिहास आपण गजानन महाराजांच्याकडून जाणून घेतला. म्हणजे प्रभुराम, आपण म्हणतो रामासारखा राजा का असावा, ज्यांनी शत्रूवर देखील वार केल्यानंतर त्याला त्याच्या जीवनातून मुक्तता मिळवायची होती. विष्णू भगवानांचा सातवा अवतार म्हणजे प्रभुराम. प्रभू रामांनी त्या मृगाच्या रूपात असलेला राक्षस ओळखला होता, परंतु हा संपूर्ण इतिहास होता आणि त्या राक्षसाची मुक्तता करायची होती आणि सर्व रामायण घडणार होतं, म्हणून प्रभू राम या भूमीत आले. या भूमीत या नांदूर परमेश्वरच्या येथे आल्यानंतर त्या राक्षसाला झालेली व्याधी त्यांनी बघितली.
त्या औषधाचा उपचार त्यांनी त्यांच्या मंत्रोपचारातून केला असेल, हाताच्या स्पर्शाने केला असेल आणि त्या हरणाला, मृगाला या त्याच्या राक्षसी जन्मातून मुक्तता केली. आणि मग इथं पुढे जसं महाराजांनी सांगितलं तसं मृगव्याधेश्वर महादेव मंदिर निर्माण झालं. यानंतर मंदिराचा इतिहास हेमाडपंथी, हेमाडपंथी म्हणजे हेमाड राजांनी स्थापित केलेलं, म्हणजे याचा इतिहास जर आपण जाणून घ्यायचं ठरलं तर हजारो वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक येतात. अतिशय जागृत असं मंदिर आहे, अतिशय पुराण काळातलं मंदिर आहे. अनेक लोक इथं ध्यान साधना करतात, मोठमोठ्या कार्यक्रमांचं आयोजन इथं होत असतं. महाशिवरात्रीचं तर दिव्य सोहळा, या दिव्य सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून लोक इथे येत असतात. तर अशा मंदिराच्या सान्निध्यात आपल्याला आज दर्शन मिळालं आणि G news Marathi यांच्या माध्यमातून आमचा एक छोटासा प्रयत्न असा असेल की तिसरा सोमवार आहे, या सोमवारच्या माध्यमातून आपण तुम्हाला दर्शन करण्याचा प्रयत्न केला. आपण श्रावणाच्या पूर्ण महिन्याभरात एकदा येऊन जावा किंवा श्रावण संपल्यानंतर, कारण हा जो मंदिरांचा वारसा आहे हा पुन्हा पुन्हा निर्माण होणारा नाही. याच्या मागे फार मोठा धार्मिक इतिहास असल्याने इथं आल्यानंतर तुमची निगेटिव्ह ऊर्जा ही शोषल्या जाते, एक पॉझिटिव्ह ऊर्जा तुम्हाला प्राप्त होते. म्हणून शिवभक्तांना आम्ही एक या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या मंदिराच्या दर्शनाच्या माध्यमातून सांगण्याचा आमचा छोटासा प्रयत्न असेल. आपण जरूर या, जरूर दर्शन घ्या. आपल्या असलेल्या इच्छा आकांक्षा या मंदिरात आल्यानंतर पूर्ण होतील. परंतु सातत्याने महादेवाच्या सेवेत राहा, सेवा कुठेही करा, परंतु वेळ जर भेटत असेल तर या लिंगांचं निश्चित दर्शन घ्या. हर हर महादेव, श्री शिवशंभो, ओम ओम नमः शिवाय. या शिवलिंगाच्या दर्शनाबरोबर आमच्या समवेत असलेले गजानन महाराज यांनी आणि काही ग्रामस्थांनी आम्हाला सांगितलेला इतिहास. मृगाच्या शोधामध्ये जेव्हा प्रभुराम संपूर्ण पंचक्रोशीत फिरत होते, ज्या ज्या ठिकाणी प्रभुराम गेले असतील त्या त्या ठिकाणी ज्यांचे पावलं पडले असतील त्या प्रत्येक पावलातली माती, जी पावन झालेली माती, जी प्रभुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली माती, ती माती सगळ्यांनी संवर्धन केली आणि संवर्धन केल्यानंतर तिचं पवित्र ठिकाण कुठे असेल तर ते मृगवेदेश्वर महादेवांच्या मंदिरात असेल. म्हणून संपूर्ण पंचक्रोशील ग्रामस्थांच्या एका ठरावानं ती पवित्र माती जी प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती या कोनुशिलीमध्ये जतन करून ठेवली. म्हणून शिवभक्तांना हात जोडून पुन्हा एकदा विनंती करतो, पवित्र महादेवाच्या लिंगाचं दर्शन होईल, त्याच समवेत तुम्हाला प्रभू रामाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या मातीचं दर्शन होईल आणि निश्चित प्रभू रामांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या मातीचं दर्शन म्हणजे तुमच्या जन्माचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा सर्वांनी निफाडपासून अवघ्या अर्धा किलोमीटरच्या अंतरावर असलेलं नांदूर मध्यमेश्वर इथं यावं. पुराण काळातलं मंदिर आहे, रस्त्यावरच मंदिर आहे आणि या मंदिरात येऊन महादेवांचा आणि पदस्पर्शानं पावन झालेल्या प्रभू रामांच्या मातीचं सर्वांनी दर्शन घ्यावा. जय भोलेनाथ, जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर महादेव शंभो.